नाही, खरी आहे गोष्ट ही, कारण Satyam Nair हे अत्यंत चांगले माझे मित्रही देखील होते आणि Worli विभागामध्ये त्यांचं चांगलं कामही होतं. ते पहिले राष्ट्रवादी असताना की आमचे मित्रत्व त्यांनी जपलं होतं. आणि विशेष म्हणजे एक मनमिळाऊ आणि चांगला एक फ्रँकली बोलणारा आणि कधी एकदम म्हणजे कधी भेटला की खूप काही गप्पा गोष्टी करणारा असा आमचा एक चांगला जवळचा मित्र गेला आणि विशेष म्हणजे एक चांगला कार्यकर्ता गेला आपल्या Worli तील. कारण Worli तील बहुतांश जे काही कामं होतात आपले त्याच्यामध्ये त्यांचा चांगला दांडगा अभ्यास होता आणि खूप मोठं नुकसान आपल्या Worli विभागात झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आता तो Shivsena मध्ये असल्या कारणाने अत्यंत चांगलं कार्यकर्त्याचा त्यांचा संच होता आणि आपल्याला माहिती आहे की Shivsena कार्यकर्त्यांची जीवावर चांगली मोठी झालेली आहे. आणि अशा वेळेला एक आपल्यातला चालता बोलता असा माणूस गेला की अत्यंत खूप दुःख होतं. बोलतात ना की किती जगला पेक्षा कसा जगलाला खूप महत्त्व आहे आणि Satyam Nair अत्यंत चांगली व्यक्तिमत्व अशी गेली. आम्हाला खूप त्याचं वाईट वाटलं. आम्ही पूर्णपणे त्याच्या कुटुंबियाच्या मागे सर्व उभे आहोत आणि हे दुःख पचवण्याचं त्यांच्या कुटुंबियांना देव हे देऊ आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.